संघर्ष मजूर जनरल कामगार संघटना, महाराष्ट्र राज्य, सोलापूर यांच्या वतीने वडगाव काटी येथे आरोग्य योजनेतून 75 बांधकाम कामगार व ज्येष्ठ नागरिकांना गोळ्या औषध वाटप करण्यात आला. संघटनेचे पदाधिकारी जिल्हाध्यक्ष बापूसाहेब करंडे, सोलापूर शहर उपाध्यक्ष चंद्रशेखर आळगीकर, सोलापूर शहराध्यक्ष तेजल रोहित परदेशी, सोलापूर जिल्हा उपाध्यक्ष राजाभाऊ किसन जाधव, संघटक शोभा कवाडे, संघटक मेघात तटरास फार बोरगावकर, मुनाफ शेख, प्रशांत गावडे, रामा कांबळे, वडगाव उत्तर तालुका अध्यक्ष साखराबाई सुरवसे, ज्ञानेश्वर माळी, प्रशांत तुंगी सपाटेताई व बांधकाम कामगार. आरोग्य अधिकारी जावेद साहेब तय्यब्बा पटेल, मॅडम जमादार सर व त्यांची टीम यांच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये मेडिमेशन गोळ्या औषध मिळवरीकाईट मिळवून दिल्याबद्दल जन आरोग्य योजनेचे सर्व टीमला जिल्हाध्यक्ष व त्यांची सर्व पदाधिकारीकडून धन्यवाद व वडगाव काटीचे सर्व बांधकाम कार्ड धारकांनी आमच्या संघटनेला व जन आरोग्य योजनेच्या सर्व टीमला सहकार्य केल्याबद्दल आम्ही वडगाव काटीचे सर्व बांधकाम कामगारांना धन्यवाद.
राज्य जनरल मजूर कामगार संघटना, सोलापूर जिल्हा च्या वतीने आज वडगाव गावामध्ये बांधकाम कामगारांना 75 लोकांचे गोळ्या औषध वाटपचा कार्यक्रम आज रोजी ठेवण्यात आलेला आहे. तरी मेडिमेशन वाटप व गोळ्या औषध वाटप व जे काही बांधकाम कामगारचे ज्येष्ठ घरातले व्यक्ती आहेत, त्यांनाही आजच्या दिवशी गोळ्या औषध वाटप करण्यात आलेले आहे. तरी ह्या बांधकाम कामगारांच्या माध्यमातून जे काही योजनेचा लाभ आहे, ते आमची संघटना व आमचे सर्व पदाधिकारी, महाराष्ट्र राज्य जनरल मजूर कामगार संघटना, महाराष्ट्र राज्य.
महाराष्ट्र राज्य संघर्ष जनरल मजूर कामगार संघटना, सोलापूर जिल्हा अध्यक्ष बापू सूर्यभान कारंडे व जिल्हा उपाध्यक्ष राजाभाऊ सर जाधव व शहर अध्यक्ष तेजा रोहित परदेशी, शहर उपाध्यक्ष चंद्रशेखर आळीकर, तसेच वडगाव काटे येथील तालुका अध्यक्ष साखराबाई सुरवशे यांच्या नियोजनाखाली जे काय आज विश्वकर्मा बांधकाम आरोग्य योजनेतून मेडिसिन गोळ्या औषध द्यायचे जे कार्यक्रम आयोजित केलेला आहे, त्यामध्ये पूर्ण वडगाव काटी ग्रामस्थ हे सर्व बांधकाम कामगारांनी आज उपस्थित देऊन आज आपल्या.